तर आम्ही महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जी काही आपली हॉस्पिटल आहेत त्याच्यात पण कॅन्सर हॉस्पिटलचं युनिट काढतोय. Nagpur ला एक सुंदर हॉस्पिटल कॅन्सरच्या नेतृत्वाखाली निघालं, मी स्वतः बघितलं. भीमरावजी 550 कोटी रुपयाचं हॉस्पिटल आणि अजून तिथं 300-400 कोटी रुपयाचं काम केलंय. मध्य प्रदेशमधले देखील लोक तिथं येत आहेत, इतकी व्यवस्थितपणे तिथं ट्रीटमेंट मिळते आणि सगळं अत्याधुनिक अशा पद्धतीनं केलेलं आहे. तशाच पद्धतीनं तुम्हाला आपण टप्प्याटप्प्याने त्याच्यामध्ये पुढे जाऊ. मी देखील माझ्या परीनं जेवढी काही मदत करता येईल ती CSRच्या माध्यमातून करण्यात करीन. त्याचबरोबर तुम्ही जे काही सांगितलं, स्थलांतर रोखलं पाहिजे बरोबर, परंतु त्याच्याकरता तिथं काहीतरी रोजगार निर्माण झाला पाहिजे. या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आपण CIIIT हे सुरू करतोय टाटाच्या मदतीनं, टाटा ट्रस्टच्या मदतीनं. त्याचंही काम आपण बीड जिल्ह्यामध्ये मंजूर करून घेतलंय. त्याचं आपण बीड जिल्ह्याला लवकरच विमानतळ काम सुरू करतोय. बीडची रेल्वे ही तुमच्या अहिल्यानगरपर्यंत गेलेली आहे. आता आमचं हडपसरचं स्टेशन झालंय, लवकरच ती आपण इलेक्ट्रिकवर कशी चालेल हा प्रयत्न आमचा चाललेला आहे. सतत आम्ही पाठपुरावा करतोय आणि त्याच्यातून ती पुढे हडपसरपर्यंत येईल. आणि आपल्या मुंबईमध्ये असणारी जे काही टर्मिनल आहे तिथं आता जागाच उभी करायला नाहीये आणि म्हणून वेगळ्या पद्धतीनं अजून काही स्टेशन वाढवता येतील का? पहिल्यांदा आपल्याला पुण्यापर्यंत ती रेल्वे न्यायची आणि पुढं आपल्या सगळ्यांचं एक स्वप्न आहे की आमची बीडची रेल्वे ही मुंबईपर्यंत आली पाहिजे आणि मुंबईतून आमच्या लोकांना बीडला आणि बीडच्या लोकांना मुंबईला असं जाता येता आलं पाहिजे. जेवढं दळणवळण चांगलं होतं तेवढा तिथला विकास झपाट्याने होतो. ही गोष्ट सगळ्याच बाबतीमध्ये, पालघर आमचा आदिवासी जिल्हा आहे, तसंच आमचा जालना देखील छत्रपती संभाजीनगरमधनं नवीन.